लष्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा. इस दौर की फिर्याद जाए कहा, कानून तुम्हारा, दरबार भी तुम्हारा. ही शायरी तुम्ही कधी ना कधी कुठेतरी ऐकलीच असेल. नसेल ऐकली तर काल अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलंय, ते ट्विट पहा, तुम्हाला या शायरीचा अर्थ समजून जाईल. खरं तर सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणात निलंबित झालेले पोलीस उपनिरीक्षक rajesh patil आणि याच प्रकरणात सक्तीच्या रजेवर गेलेले पोलीस निरीक्षक prashant mahajan हे या प्रकरणातील न्यायाधीश असणाऱ्या सुधीर भाजीपाले यांच्यासोबत धुळवड खेळतानाचे फोटो त्या ट्विटमध्ये दिसत आहेत. हे फोटो समोर आल्यानंतर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, त्यावरच चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पोलीस उपनिरीक्षक rajesh patil आणि पोलीस निरीक्षक prashant mahajan या दोघांचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत फोटो जे व्हायरल झाले त्यामुळे हा वाद निर्माण का झाला हे जाणून घेण्यासाठी आपल्याला या प्रकरणाची थोडीफार पार्श्वभूमी पाहणं गरजेचं आहे. जानेवारी महिन्यात santoshdeshmukh हत्या प्रकरणातील आरोपी असलेला vishnuchate याची केज मधल्या कार्यालयाचा एक सीसीटीव्ही फुटेजचा जो फुटेज आहे ते थोडंसं व्हायरल झालं होतं. यामध्ये walmik karad, vishnuchate, सुदर्शन घुले, krushnaandhale, महेश केदार आणि टोळीतील इतर सदस्य दिसत होते. याच दरम्यान वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे मागितलेल्या खंडणीचा पाठपुरावा केला होता. vishnuchateच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकावण्यात देखील आलं होतं. यावेळी त्या ठिकाणी P S I Rajesh Patil उपस्थित असल्याचा दावा करण्यात आला होता. ही घटना घडली ती एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि त्या दिवशीचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते देखील यानंतर समोर आलं, ज्यामध्ये सुरुवातीला चाटेच्या कार्यालयात कराड आणि त्याची टोळी जाते. त्या पाठोपाठ काही मिनिटांनी P S I Rajesh Patil हे देखील कार्यालयात जाताना दिसतात. त्यामुळे rajesh patil हे कराडच्या टोळीला मदत करत होते असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता आणि यासोबतच त्याला दुजोरा sureshdhas यांनी देखील दिलेला होता. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा santoshdeshmukh यांचं अपहरण झाल्यानंतर त्यांचे बंधू आणि गावातील इतर सहकारी हे केज पोलीस स्थानकात गेले होते, त्यावेळी तिथे पोलीस निरीक्षक prashant mahajan यांनी गुन्हा नोंद करून घेण्यास तसंच आरोपीचा शोध घेण्यास दिरंगाई केली असा आरोप मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केला होता. तसंच आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ला सुदर्शन घुले, vishnuchate आणि आणखी एक जण तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बसले होते आणि त्या ठिकाणी सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येचा कट रचला गेला असा जबाब देखील न्यायालयात सादर झाला होता. अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपानुसार आठ डिसेंबर रोजी तिरंगा हॉटेलमध्ये सुदर्शन घुले आणि vishnuchate यांच्यासह पोलीस निरीक्षक prashant mahajan हे देखील उपस्थित होते. तसंच फरार असताना कराड आणि टोळीला prashant mahajan हे मदत करत होते असा देखील आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. आता या दोन्ही घटनांच्या आधारावर अंजली दमानिया आणि आष्टीचे आमदार sureshdhas यांनी पोलीस निरीक्षक prashant mahajan आणि उपनिरीक्षक rajesh patil या दोघांना santoshdeshmukh प्रकरणामध्ये सह आरोपी करा अशी मागणी केली होती. मात्र आता त्यातच या दोघांचा न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासोबत रंगपंचमी साजरा करतानाचा फोटो व्हायरल झाल्यानंतर अंजली दमानिया या चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यांनी santoshdeshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी दुसऱ्या न्यायाधीशाकडे वर्ग करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. याबाबत त्यांनी विधी व न्याय विभागाला एक पत्र पाठवणार असल्याचं देखील सांगितलंय. पण यामध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो व्हायरल झालेला व्हिडिओ आणि जे फोटोज समोर येत आहेत ते नेमके या वर्षीचे आहेत की या आधीच्या वर्षाचे आहेत, याबाबत कुठलंही स्पष्टीकरण समोर आलेलं नाहीये किंवा सत्यता या व्हिडिओची जी आहे ती तपासण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे तर केवळ वेळ आल्यावर आपल्याला कळेल. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्या कोर्टाकडून santoshdeshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी काढून घेण्यात यावी का, हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.